नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, Pusad येथील Pusad ते माहूर रोडवर, Pusad ते महागाव रोड, इंदिरानगर येथे गणोबा मंगल कार्यालयाच्या समोरून इंदि समोर इंदिरानगर म्हणून आहे ग्रामपंचायत, त्या बाजूला त्याला लागून Pusad नगरपालिकेने डंपिंग तयार केली आहे. डंपिंग, त्या डंपिंगच्या
नौ सात छह तीन दो पाच पाच एक चार.
त्या ठिकाणी नगर परिषद तर्फे डंपिंग बनवण्यात आलेली आहे. याने घाण कचरा, सुका कचरा, ओला कचरा त्या ठिकाणी जाळण्यात येते मित्र. आणि ओला आणि सुका कचरा त्या डंपिंगमध्ये एकत्र जाळल्यामुळे धुवा निर्माण होते आणि त्या धुव्यातून दुर्गंधी होते. इंदिरानगर लागून असल्यामुळे इंदिरानगरातील वसाहत करणाऱ्या नागरिकावर त्याचा दुष्परिणाम होते. दुष्परिणाम झाल्यामुळे त्याला दम्याच्या शिकायत उमलल्या मित्र. ते त्या पाच सात जणांच्या तिथं जीवितहानी झालेली आहे. आणि त्या व्यतिरिक्त त्या धुव्यामुळे वाहन चालकांना पुढचं काही दिसत नाही. ड्रायव्हरला, एस टी ड्रायव्हर असो, गाडी ड्रायव्हर असो, ऑटो ड्रायव्हर असो, त्यांना बरोबर दिसत नसल्यामुळे अपघात झालेले आहे त्या ठिकाणी पाच सात. याचे निवेदन इंदिरानगरच्या नागरिकांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना दिले. त्यावेळेस एकनाथरावजी शिंदे होते, तेव्हापासून त्यांची मागणी चालू आहे. नगर परिषदचे मुख्य अधिकारी Pusad यांना दिले, तहसीलदार Pusad, एस डी ओ कार्यालय Pusad, जिल्हा अधिकारी साहेब यवतमाळ, विभागीय आयुक्त अमरावती, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, संबंधित मंत्रालय नगर वाच नगर परिषद विभाग मंत्रालय मुंबई आणि संबंधितांना जिल्हा परिषद पंचायत समितीचे बी डी ओ साहेब Pusad गट पंचायत समिती आणि त्यांच्यावरचा ऑफिस कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ इत्यादी ठिकाणी त्यांनी निवेदन दिलेले आहे. तरी पण त्या निवेदनचे एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांचं पत्र यांना आलेलं आहे, कारवाई करण्यात येईल ताबडतोब. परंतु या संबंधित प्रशासनाने आजपर्यंत कोणतीही कोणतीही कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी पुसदचे कम्युनिस्ट पार्टीचे कार्य कार्यकर्ते कॉम्रेड खुर्शीदभाई, कॉम्रेड अमोल गोरशेट्टीवार आणि राजेश अग्रवाल आज त्या ठिकाणी पोहोचले होते इंदिरानगर येथे. त्या गावातील नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांचे निवेदन सुद्धा त्या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. त्यांनी त्या ठिकाणी बाईट दिली, कॉम्रेड खुर्शीद भाईने बाईट दिली, वाचून दाखवलं निवेदन आणि त्याच्याकडे ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि पुढील होणारी दुर्घटना टळा टळल्या टळली पाहिजे. या यासाठी आता कम्युनिस्ट पार्टीने त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे. शासन दरबारी निवेदन देणार आहेत. वेळ पडल्यास जन आंदोलन करणार आहे इंदिरानगर वासियांसाठी भारतीय कम्युनिस्ट पार्टी. Pusedचे कार्यकर्त्यासह यवतमाळ जिल्ह्याचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.